नाही, असं आमच्यावर त्याचा परिणाम होण्याचं काही कारण नाही आहे. आमची युती अभेद्य आहे. शिवसेना भारतीय जनता पार्टी ही अभेद्य युती आहे. या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की जी परिवर्तन आघाडी जी केलेली आहे ही दलभद्री परिवर्तन आघाडी आहे. यांच्यावर कोणत्याही प्रकारचं विजन त्या ठिकाणी नाही आहे. फक्त ईर्षेपोटी केलेली ही युती आहे आणि स्वतःच्या स्वार्थापोटी सुनील तटकरे हे सगळ्या जिल्ह्यामध्ये हे उद्योग करत आहेत. आणि त्यामुळे जर तशी परिस्थिती असती तर भारतीय जनता पार्टीने त्यांच्याबरोबर युती त्या ठिकाणी केली असती. पण त्यांनासुद्धा या गोष्टीची कल्पना आहे की सुनील तटकरे हे विश्वासघातकी नेतृत्व आहे आणि त्याच्याबरोबर जाण्यात त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीलासुद्धा त्या ठिकाणी रस नाही आहे. आम्ही तर आयुष्यात कधीच शिवसेना या ठिकाणी, मी जोपर्यंत शिवसेनेचं नेतृत्व या मतदारसंघामध्ये करतो आहे तोपर्यंत सुनील तटकरे आणि राष्ट्रवादीला कदापि आम्ही त्या ठिकाणी जवळ त्या ठिकाणी करणार नाही. कारण जे भ्रष्टाचारी नेतृत्व आहे त्यांना घेऊन आम्ही जनतेशी काय मतं मागणार? आणि म्हणून त्याच्यापेक्षा आम्ही स्वाभिमानाने या निवडणुकीला सामोरे जाऊ. त्यांनी जे काय विधानसभेची गणितं, विधानसभेची पडलेले मतदान ज्या ठिकाणी झालेलं आहे त्याची गणितं त्यांनी मांडून सुनील तटकरेंनी त्या ठिकाणी उबाठाबरोबर युती केलेली आहे. परंतु या मतदारसंघाची जनता ही सुज्ञ आहे. जसं आपण विधानसभेचा निकाल आपण पाहिलेला आहे तसाच निकाल आपल्याला या तिन्ही नगरपालिकांचा आपल्याला पाहायला मिळेल. खोपोली नगरपालिका असेल, कर्जत असेल, माथेरान असेल, तीनही नगरपालिकेवर शिवसेना भारतीय जनता पार्टी RPI महायुतीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.